What is women's success?
पूर्वीची परिस्थिती हालाकीची, काय करावं काही सुचत नसत. धुनी, भांडी, घरकाम एवढंच या बाईच्या नशिबी होतं. पण समाजामध्ये मान सन्मान मिळावा, स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि स्त्री ही स्वावलंबी बनावी यासाठी या महिलेनं S B I R C T नामक स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून शेळीपालन या विषयाचं प्रशिक्षण घेतलं आणि या प्रशिक्षणानंतर या महिलेनं एका छोट्या खाणी एका शेळीपासून तिच्या या शेळीपालन या व्यवसायाला सुरुवात केली आणि तिने या एका शेळीपासून तिचा आता पंचवीस शेळ्या प्लस तिने तिचा व्यवसाय वाढवलेला आहे. तर पाहूया तिची सक्सेस स्टोरी ही तिच्याच मुखानं.
नमस्कार, मी स्वाती सोपान ढाकणे, राहणार वडगाव ढोक, तालुका गेवराई, जिल्हा बीड. फेब्रुवारी दोन हजार चोवीस पंचवीस या काळामध्ये S B I R C T प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून दहा दिवसाचे शेळी पालनाचे प्रमाणपत्र धारक प्रशिक्षण घेतले. होय, मी धरला आहे एकच धर. शेळी पालन व्यवसायातून वाढवत आहे महिलांचा आत्मविश्वास. माझ्याकडे शेळ्याला खाण्यासाठी चार घास आहे, एक दशरथ घास आहे. शेळ्याला खाण्यासाठी माझ्याकडे मेथी घास पण आहे, नावाचा एक घास आहे. मी हा व्यवसाय सुरू करण्यासाठी महिला बचत गटाच्या माध्यमातून थोडेसे कर्ज घेतले आणि थोडेसे कर्ज घेऊन छोट्या खाली व्यवसाय सुरू केला. माझ्याकडे आज वीस पंचवीस शेळ्या आहेत. हा व्यवसाय करण्यासाठी भरपूर महिलांना मी प्रोत्साहन देत आहे व आत्मविश्वास वाढवत आहे हा व्यवसाय करण्यासाठी. हा व्यवसाय सुरू केल्यापासून समाजात माझी सक्षम महिला म्हणून आदर व ओळख निर्माण झाली.
प्रत्येक महिला ही स्वतःच्या पायावरती उभा राहावी, स्वावलंबी बनावी आणि तिची समाजामध्ये एक आगळी वेगळी ओळख निर्माण व्हावी यासाठी या महिलेनं हा केलेला एक छोटासा प्रयत्न आणि ती यामध्ये यशस्वी देखील झाली. पण हे तिला जमलं तरी कसं, ते फक्त आणि फक्त S B I R C टीमध्ये घेतलेल्या शेळीपालन या प्रमाणपत्रधारक प्रशिक्षणामुळं.